दादा.
हा देवा.
शाकंभरी पौर्णिमा निमित्त चालून.
हा.
अहो बालयोगीश्वर महाराज यांचे निमित्त कारण.
हो.
दादा.
सांगा देवा.
अहो पुण्यतिथीचा महोत्सव भरला सोहळा चालून.
हो.
गुरु माऊली बसले दादा यासन मांडून. दादा.
हा देवा.
शिवभक्त पारायण लचीरामजी महाराज गिरी यांच्या हस्ते कार्यक्रमाला सुरू होत आहे.
हा. हा.
तरी सर्व बसलेले मंडळी आणि माझे वडीलधारी मंडळी तसेच मित्रमंडळी आणि शिवभक्त सर्वांना एक वेळ जय घोष म्हणावा.
हा.
चंद्रमौली शंकर भगवान की, बालयोगी ईश्वर महाराज की. चंदन तेरी चुटकी भरी क्या बाबुल की छाव, चंदन तेरी चुटकी भरी क्या बाबुल की छाव.
हा.
गुरु महाउली तेरी कुटिया भरी दुर्जन क्या तेरा. जय जय गजानना रे. अन गणेशा देवा गणराजा निरंकार निरगुणा अवा 33 कोटी देवांगन, अगा 33 कोटी देवांगन तोरे गणाच्या पूजन धावर bholya chuvrya gadale chal, करे गणाच्या पूजन धावर bholya chuvrya gadale chal.
करे गणाच्या पूजन पायवर bholya chuvrya gadale chal.
वाजी भाऊ.
करे गणाच्या पूजन पायवर bholya chuvrya gadale chal.
करे गणाच्या पूजन पायवर bholya chuvrya gadale chal, करे गणाच्या पूजन धावर bholya chuvrya gadale chal.
करे गणाच्या पूजन पायवर bholya chuvrya gadale chal.
क्या बात.
गणाचे पूजन पायवर bholya chuvrya gadale चाल.
गणा रे शंकरा,
करे गणाचे पूजन पायवर bholya chuvrya gadale चाल. करे गणाचे पूजन पायवर bholya chuvrya gadale चाल.
ऐक माझे भक्त जना, सभा भरली चालून करूया गणाचे वर्णन. अहो माझे शिवभक्त मंडळ दादा परिचय देतो तुम्हाला चालून. दादा अहो शिवभक्त मदाची चवन राहे संगतीन. अहो रामरावजी भगत दादा सात त्याची असून संतोष भक्ताचे करीत दादा वर्णन पाय गायना कारण. अहो गोपाल भक्त राहे दादा सदा नित्य संगतीन. ऐका राजा ज्ञानेश्वर भक्त आणि डबडीवाल्याची आहे साथ. सभेमध्ये येऊन बसतो भक्त ज्यांनी पाय तोष्टे मंडळी चालून. अहो छगन महाराज मारुती भक्ताची आहे एक खून. वेळोवेळी करते दादा ते भोल्याचे भजन. अरे दाबा भोल्या देवा रे कैलास सोडून, दाबा भोल्या देवा रे कैलास सोडून,
धाव भोल्या देवा रे कैलास सोडून, धाव भोल्या देवा रे कैलास सोडून,
धावा भोल्या देवा रे कैलास सोडून, धावा भोल्या देवा रे कैलास सोडून,
धाव भोल्या देवा रे कैलास सोडून, धाव भोल्या देवा रे कैलास सोडून,
वाजी भाऊ देवा रे शंकरा,
धाव भोल्या देवा रे कैलास सोडून.
ये रे गणराया आज पडिते मी पाया, जोडून दोन्ही हात, वंदन करते मी आज गणेशा, वंदन करते मी आज.
गणराया पडिते मी पाया, जोडून दोन्ही हात, वंदन करते मी आज गणेशा, वंदन करते मी आज.
ये पहिले नमन माझे गणपतीला, गणपतीच्या हो रे देवोदेला.
पहिले नमन माझे गणपतीला, गणपतीच्या हो रे देवोतेला.
हात जोडून वंदिते वंदन करते मी गणेशा, वंदन करते मी. हे माझे नमन देवा विष्णू देवाला, हे विष्णू देवाच्या हो लक्ष्मी मातेला, तुमच्या चरणी मी जोडते वंदन करते मी गणेशा, वंदन करते मी. वाजी वंदन.
हे माझे नमन देवा भोळ्या शंकराला, हे भोळ्या शंकराच्या हो पार्वतीला, तुमच्या चरणी मी जोडते वंदन करते मी गणेशा, वंदन करते मी.
हे माझे नमन देवा गावच्या मारुतीला,
हे मारुती रायाच्या अंजनी मातेला, तुमच्या चरणी मी दोन्ही हात वंदन करते मी आज गणेशा, वंदन करते मी आज.
हे माझे नमन देवा भोळ्या शंकराला, हे भोळ्या शंकराच्या हो पार्वतीला, हे तुमच्या चरणी मी डोले ते आज, वंदन करते मी आज गणेशा, वंदन करते मी आज. ए गुरु महादेव रे पौरा बंदे वाले, ए गुरु महादेव रे पौरा बंदे वाले, ए माहो मार्ग दाखवेले, त्याच्या चरणे मी लोळे ते आज, वंदन करते मी आज गणेशा, वंदन करते मी आज. ए शिवशक्ती मंडळ माझं वीरगवान गाव, ए बोलत्या नावाने नित्य करते गायन, तुमच्या चरणी मी डोळे ते आज, वंदन करते मी आज गणेशा, वंदन करते मी आज. वंदन करते मी आज.
गुरुवर्य लचीरामजी माऊली यांच्यातर्फे 101 रुपयाचा पारितोषिक मिळाला, धन्यवाद. दारासिंग भाऊ जाधव यांच्यातर्फे 21 रुपयाचा पारितोषिक मिळाला, धन्यवाद. धनसिंगजी जाधव माजी सभापती यांच्यातर्फे 21 रुपयाचा पारितोषिक मिळाला, धन्यवाद. मानसिंगजी राठोड शिवभगत यांच्यातर्फे 51 रुपये पारितोषिक मिळाला, धन्यवाद. धन्य धन्य माता पिता तुम्हा करीते वंदना. दादा अहो धन्य धन्य माता पिता तुम्हा करीते वंदना.
सांगा देवा.
अहो बाळ योगीश्वर महाराज जन्मासी आला. अहो शाकंबरी पौर्णिमेचा दिन अहो संताचे आहे मनोरंजन दादा या कथेच्या कारण. धाव भोल्या सांगितले तुला मी वर्णन करून. अहो पावराजा त्या भक्तासी द्यावे सर्वांना सद्बुद्धी चालून. अरे धाव भोल्या देवा रे कैलास सोडून, धाव भोल्या देवा रे कैलास सोडून. ए धाव भोल्या देवा रे कैलास सोडून, धाव भोल्या देवा रे कैलास सोडून. ए भोल्या रे शंकरा, धाव भोल्या रे. धन्य धन्य आजचा दिन दादा लागे दिवाळी दसरा चालून. अहो गुरु महावली बसले आसन मांडून. अहो श्रोते जन बसले दादा मोठ्या उल्हासान. करू दादा ईश्वर महाराजाचे वर्णन. अहो धन्य माता पिता जन्म दिले त्यानं चालून. आज सभेच्या ठाई गजर होतो मोठ्या आनंदान. धाव भोल्या देवा रे कैलास सोडून, धाव भोल्या देवा रे कैलास सोडून. वाजी भाऊ ए देवा रे शंकरा, ए देवा धाव रे आता पाव रे माझ्या भोल्या देवा, देवा धाव रे आता पाव रे माझ्या भोल्या देवा. ऐका दादा या संताचे वर्णन. अहो माता पिता होते भाग्यवान, अहो संतती झाल्या तीन. अहो पहिला मुलगा बालयोगी जन्मून, अहो निघून गेला दादा स्वर्गासी चालून. अहो बंधू होता दादा सुमेर सिंग चालून. अहो होता लहान दादा संजय काय चालून. अहो त्याचे मनी उदारले मन. अहो महिमा झाली भगवंताची चालून, सभा भरली कसून. अरे धाव भोल्या देवा रे कैलास सोडून, धाव भोल्या देवा रे कैलास सोडून.
ए धाव भोल्या देवा रे कैलास सोडून, धाव भोल्या देवा रे कैलास सोडून. हा, सुमेर सिंग भाऊ जाधव यांच्यातर्फे 101 रुपयाचा पारितोषिक मिळाला. धन्यवाद. हा, नेत्रामजी पाटील पोहराबंदी यांच्यातर्फे 51 रुपयाचा पारितोषिक मिळाला. पार्टी आभारी आहे.
प्रकाश राठोड सालोरा.
हा, प्रकाश भाऊ राठोड सालोरा यांच्यातर्फे 101 रुपयाचा पारितोषिक मिळाला. धन्यवाद. हा, दादा काय सांगावे या भक्ताचे वर्णन, काय सांगावे या भक्ताचे वर्णन, बालयोगी काय चालून.
सांगा देवा. हो. खरोखर देवा.
अहो भंडारामध्ये गेला भक्त या चालून, अहो पाण्यामध्ये हात टाके राजा कर मनाची समाधानी चालून.
चालून. समाधान. हा, सांगा देवा.
दादा जिथे भंडारा तिथे ह्या अवलया मूर्ती असून यांना खूप आनंद होत आहे.
हो. हा. आनंद होत होता.
उकळत्या पाण्यामध्ये हात टाकायचा आणि काहीतरी घ्यायचं पण असं असते, ज्यावेळेस संत लोक ज्यावेळेस आपल्या आचरणामध्ये येते पण आपल्याला त्यांची ओळख नसते, म्हणून कीर्ती मेल्यावरही महान होते.
घ्यायचं. ओळख नसते. हा. होते.
वासी हम उसी देश के जहां ब्रह्मा का खेल, वासी हम उसी देश के जहां ब्रह्मा का खेल, पड़े उजाला लकलक हो बिना बहाती बिना तेल.
हा हा. क्या बात है. बिना तेल.
आज भाऊ उजळ पडत आहे.
हा.
या संताची खूप पुण्य आहे आणि सगळा सर्वांना घेऊन चालणारा हा संत आज त्याची पुण्यतिथी होत आहे.
पुण्य आहे. हा.
हा सवऱ्याचा गड रे अननाथा रे माझ्या गड राजा भयान दिसते, गड राजा भयान दिसते.
हा.
मला तुया न गमते का महादेवा, तुया न गमते, मला तुया न गमते का महादेवा, तुया न गमते,
मला तुया न गमते का महादेवा, तुया न गमते, मला तुया न गमते का महादेवा, तुया न गमते,
मला तुया न गमते का महादेवा तुया नगमाते, मला तुया नगमाते का महादेवा तुया नगमाते.
हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना ओ काना, तुझ्यासाठी आले वना.
हरी मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना
रे काना,
तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना ए काना, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना काना, तुझ्यासाठी आले वना.
वा जी भाऊ. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले
घरदार,
तुझ्यासाठी
सोडिला संसार.
मुरली वाजविते काना उंचवना, मुरली वाजविते काना उंचवना, तुझ्यासाठी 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 आले वना हे काना, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना
हे काना,
तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासे,
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी
राहिले उपवास.
मुरली वाजविते कान्हा उंचवना, मुरली वाजविते कान्हा उंचवना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना ए कान्हा, तुझ्यासाठी आले वना. ए मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा.
अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना ए कान्हा, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी एका जनार्दनी गवळणी कान्हा, एका जनार्दनी गवळणी कान्हा, ए चरणाले आले मी गोण्या गोविंदा. मुरली वाजविते कान्हा उंचवना, मुरली वाजविते कान्हा उंचवना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना ए कान्हा, तुझ्यासाठी आले वना. ए मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी आले वना ए कान्हा, तुझ्यासाठी आले वना. चंद्रमौली शंकर भगवान की. हा, भोला आडे लोणी यांच्यातर्फे 51 रुपयाचा पारितोषिक मिळाला, धन्यवाद. शेरसिंग राठोड यांच्यातर्फे 51 रुपयाचा पारितोषिक मिळाला, धन्यवाद. बाबूसिंग महाराज, हरिभक्त पारायण बाबूसिंग महाराज यांच्यातर्फे 21 रुपये मिळाले, धन्यवाद.